परंतु या गोरगरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं नाही. त्याच्यानंतर 2018पर्यंत अनेक वेळा पावसाळ्यामध्ये यांच्या घरामध्ये पाणी घुसलं. या लोकांना पावसाळ्यामध्ये आपलं घर सोडून मुलाबाळांचा जीव वाचवण्यासाठी शाळेमध्येचा आसरा घ्यावा लागत होता. ही वस्तुस्थिती पाहिलेली होती आणि म्हणून यांना स्वतःचं घर देण्यासाठी जे मी स्वप्न घेऊन फिरत होतो, हे स्वप्न साकार होत असताना या लोकांच्या डोळ्यातले अश्रू मला दिसले आणि तेच अश्रू माझ्या हृदयामध्ये आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मिठी नदी व विमानतळ प्राधिकरणाच्या जागेवरील प्रकल्प बाधित क्रांतीनगर व संदेशनगरमधील झोपडीधारकांचे एचडीआयएल संकुल कुर्ला येथे पुनर्वसन करण्यात आले आहे. या रहिवाशांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सदनिका चावी वाटप करण्यात आली. चांदिवली विधानसभा आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नातून क्रांतीनगर व संदेशनगरमधील बाधित झोपडीधारकांना त्यांच्या हक्काचे घर मिळाले. 26 जुलै 2005 रोजी महाप्रलयंकारी अतिवृष्टीमध्ये क्रांतीनगर व संदेशनगर हे विभाग संपूर्ण पाण्याखाली गेले होते. त्यानंतर 2008-2009 मध्ये केंद्र शासन व राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने सदर बाधित झोपडीधारकांचे पुनर्वसन करण्यासाठी एचडीआयएल संकुल उभारण्यात आले. परंतु गेले 15 वर्षापासून हे नागरिक घराच्या प्रतीक्षेत होते. दरवर्षी पावसाळ्यात घरात 4 ते 5 फूट पाणी भरत असल्याने नेहमीच वित्तीय हानी होत होती. त्यामुळे स्थानिक नागरिक हवालदिल झाले होते. मात्र आता ही प्रतीक्षा संपत असून 1500 कुटुंबांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हक्काचे घर मिळाले आहे. यावेळी आमदार दिलीप लांडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकुटुंब पाया पडून आभार मानले. बाळासाहेबांनी झोपडीधारकांना घरे देण्याची घोषणा केली होती. अनेकांना अशक्य वाटत होते, पण आपण पाहतो आहे, अनेक निर्णय घेतो आहे. अधिवेशनात एकदा आमदार लांडे बोलताना रडायला लागले. संवेदनशील आमदार आहेत. मुलाची पर्वा न करता नागरिकांची पर्वा केली. अशा घटना पाहायला मिळत नाही. मी महाराष्ट्र माझा कुटुंब असल्याचे समजतो. असे मामा तुम्हाला कुटुंब समजतात. माझे कुटुंब माझा परिवार इतके आपल्याला राहत नाही. आधी आपण 85 कोटी इथे मंजूर केले. सरकार सर्वसामान्यांचे आहे. 220 लोकांना आधी घरे दिली, आता 1261 लोकांना घरे देत आहेत. इकडे जातपात काही नाही, सगळे एकत्र राहतात. हॉस्पिटलला आपण 500 कोटी दिले, काम सुरू झाले आहे. हे वेगवान निर्णय घेणारे सरकार आहे. Mumbai त देखील खड्ड्यात प्रवास केला. Mumbai त पुढे एकही खड्डा दिसणार नाही. कशाला खर्च करीत होते, काळे पांढरे करीत होते, पोटदुखी झाली आहे. काही लोकांना त्यांच्यासाठी आपला दवाखाना केलाय. Mumbai त अनेक विकासाची कामे करीत आहे. जगभरातून लोक येतात. अनेक लोक Mumbai बाहेर फेकले गेले, त्यांचे प्रकल्प रखडले आहे. त्यांचे प्रकल्प मार्गी लावण्याचे काम विविध यंत्रणा करीत आहे. Mumbai बाहेर गेलेल्या मुंबईकरांना परत आणण्याचे काम करीत आहे.
मेट्रोचे प्रकल्प रखडले होते, ट्रॅफिक वाढली होती, त्यांचे काम केले. खूप मोठे प्रकल्प होत आहेत. ज्यांना घरे मिळत आहेत त्यांना शुभेच्छा. सोसायटी स्वच्छ सुंदर ठेवण्याची अपेक्षा आहे. आपल्या मतदारसंघात कोणतेही काम राहणार नाही.
पावसाळ्यात प्रत्येक पावसाळ्यामध्ये त्यांच्या घरामध्ये पाणी जात होतं, मुलाबाळांचा जीव धोक्यात होता. 2006ला मी वस्तुस्थिती माझ्या नजरेने पाहिलेली आहे. त्यामुळे 2006पासून ते स्वप्न घेऊन फिरत होतो की या लोकांना यांच्या हक्काचं घर, त्यांची मुलं बाळं सुखी राहतील अशा पद्धतीचं एक घर मिळावं. आणि म्हणून गेले अनेक वर्ष या लोकांना अनेक मंत्री असतील, अनेक आमदार असतील, या लोकांनी फक्त या गरिबीची चेष्टा केली, यांच्या भावनांशी खेळले आणि कुठले तरी खोटे डायलॉग सांगून या लोकांना फसवलं गेलं. परंतु ज्यावेळी या लोकांसमोर मी आशीर्वाद घेण्यासाठी गेलो त्यावेळी या लोकांना सांगितलं तर एक वेळ विश्वास ठेवा, तुम्ही मला तुमची सेवा करायची, तुमच्या हक्काचं घर देण्याची संधी द्या. कुणी मुख्यमंत्री असो, त्या मुख्यमंत्र्याकडून तुमच्या मुलाबाळाचं तुमच्या हक्काचं घर देण्याचं काम माझं आहे. जर शासनाने ऐकलं नाही, त्या मुख्यमंत्र्याने ऐकलं नाही, तर मी माझं अख्खं कुटुंब बलिदान करेल, परंतु तुमचं कुटुंब सुखात ठेवण्याचं काम करेल. आणि या दृष्टिकोनातून या पूर्वीच्या 2.5 वर्षामध्ये अनेक आंदोलनं केली. ज्या जनतेला शब्द दिला होता त्या जनतेला सांगितलं आंदोलनात कोणी येऊ नका, मी आणि माझं कुटुंब हे सर्व आंदोलन करेल. मी माझी बायको आणि 2 मुलं घेऊन अनेक माध्यमातून आंदोलन केली. त्या आंदोलनाच्या माध्यमातून या लोकांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवला. शासकीय दरबारी वर्षा बंगल्यामध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक असताना मुख्यमंत्र्यांना सांगितलं की माझ्या क्रांतीनगर, संदेशनगर, जरीमरी, बामंडा लोकांना घरं द्या, अन्यथा या लोकांच्या घरासाठी मी माझं अख्खं कुटुंब, माझं घर बर्बाद करून टाकेल. मी माझ्या या मुलाला घेऊन गेलो होतो आणि या मुलावरती घासलेट टाकून सांगितलं होतं, जर तुम्ही या लोकांना घरं नाही दिली तर मी माझं मुलगं त्या क्रांतीनगरमध्ये नेऊन जाळून टाकेल, बलिदान करून टाकेल. आणि हे वाक्य त्यावेळेचे नगरविकास मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री यांनी ऐकलं होतं. त्यांनी मला शब्द दिला होता की दिलीप मामा, तुमच्या गरिबांची घरं द्यायचं काम माझं असेल, तुम्ही असं वाईट किंवा कुटुंबाला कुठंतरी त्रास होईल असं कुठलंही पाऊल उचलू नका. 5 जुलैला 85 कोटी रुपये माझ्या विभागातील गोरगरिबांना हक्काचं घर देण्यासाठी, त्यांच्या घराची ही इमारत रिपेअर करण्यासाठी 85 कोटी रुपये दिले, येऊन भूमिपूजन केलं. आणि आज या जनतेच्या आशीर्वादाने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते या गोरगरिबांना त्यांच्या मुलाबाळाच्या हक्काचं घर देण्याचा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणारा या चांदिवलीच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक क्षण या ठिकाणी आलेला आहे. आज हा माझ्या कुटुंबातील आणि माझ्या या संपूर्ण जनतेच्या कुटुंबातील एक आनंदाचा आणि एक सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणारा क्षण आहे.
मामा एक
आपण जर माझं विधानसभेमधलं मनोगत ऐकलं असेल, माझ्या चांदिवली विभागातील लोकांच्या भावना ऐकल्या असतील, त्या ठिकाणी बोलताना हेच सांगितलं होतं, क्रांतीनगर असेल, संदेशनगर असेल, जरीमरी असेल, बामंडा आहे, मिठी नदीच्या शेजारी विमान प्राधिकरणाच्या जागेवरती असणाऱ्या लोकांच्या हक्काची घरं या ठिकाणी बांधलेली आहेत. काही लोकांनी राजकारणासाठी जातीचं राजकारण करून त्या ठिकाणी माझ्या गोरगरिबांना घरं दिली नाही आहेत, परंतु मी ना जातीचं ना पातीचं ना पक्षाचं राजकारण न करता माणुसकी या नात्याने लोकांनी दिलेला विश्वास, त्या विश्वासाला कुठं तडा जाता कामा नये या दृष्टिकोनातून ज्या लोकांना या ठिकाणी यायचे आपलं कुटुंब घेऊन, ज्या लोकांना हक्काचं घर पाहिजे त्या लोकांना घर देण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे हे घर देण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने ते मी पूर्ण करणारच. या लोकांकडे पाहिल्यानंतर 2006ची आठवण होते, ज्यावेळे या Mumbai शहरामध्ये महापूर आला होता त्यावेळे क्रांतीनगरमध्ये एकही घर दिसत नव्हतं, अर्ध संदेशनगर डुबलेलं होतं, अर्धी जरीमरी डुबलेली होती, बामणडायच्या लोकांच्या घरावरून पाणी गेलेलं होतं. ही रात्री 2-1:30 वाजता 3 वाजेपर्यंत, सकाळी 5 वाजेपर्यंत ही वस्तुस्थिती मी पाहिलेली आहे. आणि त्या दिवसापासून या लोकांना फक्त फसवलं जात होतं. कादर खानचे ते पुराणे डायलॉग बोलले जात होते, आने वाली दिवाळी, आने वाली ईद बिल्डिंग होएगी, परंतु या गोरगरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं नाही. त्याच्यानंतर 2018पर्यंत अनेक वेळा पावसाळ्यामध्ये यांच्या घरामध्ये पाणी घुसलं. या लोकांना पावसाळ्यामध्ये आपलं घर सोडून मुलाबाळांचा जीव वाचवण्यासाठी शाळेमध्येचा आसरा घ्यावा लागत होता. ही वस्तुस्थिती पाहिलेली होती आणि म्हणून यांना स्वतःचं घर देण्यासाठी जे मी स्वप्न घेऊन फिरत होतो, हे स्वप्न साकार होत असताना या लोकांच्या डोळ्यातले अश्रू मला दिसले आणि तेच अश्रू माझ्या हृदयामध्ये आहेत, तेच तुमच्यासमोर आता लोकांना भेटताना दिसले असतील. परंतु या गोरगरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं नाही. त्याच्यानंतर 2018पर्यंत अनेक वेळा पावसाळ्यामध्ये यांच्या घरामध्ये पाणी घुसलं. या लोकांना पावसाळ्यामध्ये आपलं घर सोडून मुलाबाळांचा जीव वाचवण्यासाठी शाळेमध्येचा आसरा घ्यावा लागत होता. ही वस्तुस्थिती पाहिलेली होती आणि म्हणून यांना स्वतःचं घर देण्यासाठी जे मी स्वप्न घेऊन फिरत होतो, हे स्वप्न साकार होत असताना या लोकांच्या डोळ्यातले अश्रू मला दिसले आणि तेच अश्रू माझ्या हृदयामध्ये आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।